राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण ही जी फळं काढलेली आहेत, ही बघा, ही जी फळं आहेत, ही हे झाड आहे, हे कोकमाचं झाड, हे बघा. तर याला आम्ही सह्याद्री तिकडं रत्तांबे म्हणतो आणि कोकम हे त्याचं नाव देखील आहे, पण आम्ही याला तिकडं लोकलच्या भाषेत आमच्या रत्तांबे म्हणतो. तर ह्या रत्तांब्यांचं किंवा कोकमाचं इकडं बरेचसे बाय प्रोडक्ट तयार होतात. तर बाय प्रोडक्ट म्हटलं तर कोकम हा पित्तनाशक आहे आणि पित्तनाशक असल्यामुळं कोकमाला खूप मागणी आहे. त्यानंतर कोकणात जी काय सोलकढी बनते, त्यानंतर जे काय मासे वगैरे बनवले जातात, तर या माशांच्यात हे कोकम प्रत्येकाच्या घरात आपल्याला कोकमाची सोलं पाहायला मिळतात आणि ही कोकमाची सोलं तयार केलेली असतात, घरी ठेवलेली असतात. आणि कोकम सरबत हा त्याच्यातला अजून एक प्रमुख घटक आहे, जो कोकम सरबत आरोग्यदायी मानला जातो आणि इकडची आरोग्य संजीवनी म्हणून त्याला उन्हाळ्यात खाल्लं जातं, पिलं जातं. तर कोकमाचा सरबताचे गुणधर्म पण खूप चांगले आहेत. तर अलीकडं कोकम सरबताला खूप मागणी आहे. तर असा हा कोकम सरबत आपण कसा बनवायचा आहे आणि त्याची सोलं पण ती जी कोकमाची आपण जी पूर्ण प्रोसिजर बघणार आहे, तर त्याची सोलं पण आपण कशी तयार करणार हे पण पाहायचं आहे. तर आता आपल्याला पाहायचं आहे की कोकम सरबत कसा तयार करायचा आहे आणि हा कोकम सरबत आपण कशा पद्धतीनं तयार होतो याचा इंटरेस्टिंग आपण एक व्हिडिओ, मजेदार व्हिडिओ बनवलेला आहे. तर पाहू चला आपण कोकम सरबत कसा करायचा आहे. चला तर मग. हे रत्तांबे किंवा कोकम असे फोडून घ्यायचे आहेत. फोडून घेऊन त्यातल्या आतल्या ज्या बिया आहेत या बिया बाजूला करून घ्यायच्या, त्याचे दोन भाग करून घ्यायचे. हे जर हातानं केले तर थोडं कोकम सरबत खराब होण्याची भीती पण असते, हात स्वच्छ नसतील तर. तर अशावेळी हँडग्लोव्ज वापरणे किंवा आपली जी इळती असते किंवा घरात आपण कोयता वगैरे किंवा खुरपी त्या किंवा चाकूच्या साहाय्यानेही कट करून घेतलं तरी चालतं. तर अशा पद्धतीनं हे बिया त्याच्या बाजूला करून घेतलेल्या आहेत आपण. आणि ही जी काय ती आता जे आपण अर्धे अर्धे भाग उरलेत त्याच्यात आपण अगदी चांगल्या प्रतीची साखर घालून ते भरून घ्यायचं आहे. अगदी फुल्ल टॉप टॉप भरून घ्यायचं त्यांना, त्या ज्या खावट्या आहेत त्यांना अशा पद्धतीनं आपण हे भरून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित याला भरून घेतल्यानंतर याच्यात कोणत्याही पद्धतीचा बाहेरून पाणी पडू नये किंवा अगदी पॅक त्याला व्यवस्थित हे करून ठेवायला पाहिजे, पॅक करून. आणि असं एक 2-3 दिवस, 3 दिवस कमीत कमी ठेवायचं. 3 दिवस ठेवल्यानंतर पूर्णपणे त्याचा साखरेचा जो पाक असतो अशा पद्धतीने एक पाक तयार होतो त्याचा. ते जे कोकम आहे त्या कोकमातला सगळा रस साखर ओढून घेते आणि हा कोकम सरबत तयार होतो. तर आता ही याची जी आमसुलं आहेत ते आमसुलं आपण आता ही गोड आमसुलं देखील तयार करतात आणि दुसरी आपण जी रेग्युलर कोकम कट करून त्याचे आमसुलं तयार होतात. तर अशा पद्धतीनं हे आता जे तयार झालेला जो सरबत आहे कोकम सरबत, ह्याला गाळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं याला गाळून घेऊन अगदी व्यवस्थित पद्धतीनं गाळून घेऊन त्याला बाटलीत भरून घ्यायचं. आपण एक बाटली भरली आपल्याकडे आणि एक जारमध्ये थोडासा आपण काढून घेतला आहे वापरण्यासाठी. तर अशा पद्धतीनं हा अगदी अप्रतिम कोकम सरबत तयार झालेला आहे. आरोग्यासाठी आरोग्यदायी, उन्हाळ्यात याला संजीवनी मानलं जातं सह्याद्रीत आणि कोकणात. तर आता याचं हे आपण हे जे सरबत केलेलं आहे तो साखरेचा पाक, साखर आणि कोकमाचा रस एकत्र असतो, त्याला पाणी वगैरे काय लावायला द्यायचं नाही, नाहीतर ते खराब होतं. तर आपल्याला गरजेनुसार आपण जेवढं आपल्याला पाहिजे स्वादानुसार ते आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी एक 4 चमचे घेतलेले आहेत, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि मग काय करायचं आहे, याच्यात गरजेनुसार साखर किंवा मीठ गरजेनुसार, कारण काय हे साखरेपासूनच तयार होतं. याचं मूळ बेस साखर आहे आणि साखर आणि कोकम जे आहेत किंवा जे रतांबे आहेत त्या रतांब्यातला तो रस साखरेत मिक्स होतो आणि साखरेचं पाणी होतं आणि हे अशा पद्धतीनं कोकम सरबत तयार होतं. बाहेरचं कोणतंही याच्यात एक्स्ट्रा मटेरियल मिक्स केलेलं किंवा आपण मिसळलेलं नसतं, त्यामुळं ते जर त्याला पाणी लागलं किंवा इतर काय जर आपण त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वापरले तर ते खराब होतं. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण तयार केलेला आता तुम्ही पाहिले. तर आता हा जो कोकम सरबत आहे, हा कोकम सरबत आपण आता पावसाळ्यात तयार केलेला आहे आणि याचा उन्हाळभर वापर होतो अशी गोष्ट आहे. कारण का पावसाळ्याच्या अखेरला कोकम पिकतात आणि त्याचा नंतर आपण सरबत करून तो पूर्ण उन्हाळभर याचा वापर करतो. तर आता याची मी साखर याच्यात आतमध्ये असल्यामुळे मी याच्यात एक्स्ट्रा साखर टाकलेली नाही आहे. तर याची टेस्ट बघू, अगदी छान अप्रतिम टेस्ट झालेली आहे. तर असा हा कोकम सरबत, हा व्हिडिओ आपण इतरांच्यापर्यंत पोहोचावा की कशा पद्धतीने सह्याद्रीत कोकम सरबत तयार होतो आणि कोकम सरबताचे फायदे भरपूर आहेत. आणि जर कोणाला हवा असेल तरी देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुमच्याकडे जर काही कोकम सरबत बनवत असेल, तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात किंवा कोकमांना काय म्हणतात हे कमेंट करायला विसरू नका. आणि सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा आणि पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.